साईडून भाजले बघा थोडं. तर आपल्याला चारही साईडने आपल्याला भाजायला पाहिजेत. तर आता मी जर
नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे चमचमीत अशी भरलेली मिरची. तर एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि घरामध्ये जे सामान असतं त्यापासून मी ही भरलेली मिरची बनवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी लागणारं सर्व साहित्य मी काढून घेतले. तर चला तर मग पहिल्यांदा आपण जाऊया किचनमध्ये. चला,
भरली मिरची करण्यासाठी मी ते आधी साहित्य सर्व काढून घेतले बघा. मी इथे या मोठ्या या ढब्बू मिरच्या घ्यायच्यात आपल्याला, जाड्या असतात त्या, या फार तिखट नसतात. तर या मिरच्या घ्यायच्या. तर या पाच मिरच्या मी घेतल्यात आणि या मिरच्या मी काय केल्या, स्वच्छ धुवून अशा मधून कट करून घेतल्यात. त्यातल्या सर्व ज्या बी होत्या त्या सर्व बी काढून मी स्वच्छ धुवून घेतल्यात या मिरच्या. तर आपल्या म्हणजे आपण क्वांटिटी जास्त पण घेऊ शकतो. तर मी आता पाच मिरच्या घेतल्यात. त्यानंतर मी इथे या चमच्याच्या मापाने एक चमचा फुल भरून बेसन घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथे तेल, त्याच्यानंतर कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर आहे माझ्याकडे, जास्त नाही आहे तर मी थोडी कोथिंबीर घेतली आहे. तर या वाटीच्या प्रमाणाने मी इथं अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. अजून हे शेंगदाणे कच्चे आहेत, तर हे शेंगदाणे आपल्याला भाजायचे आहेत. तर आता मी हे शेंगदाणे घेतलेत. आठ दहा लसूण पाकळ्या, धना पावडर, एक छोटं म्हणजे बारीक चमचा मी इथे जिरा घेतला आहे. आणि इथे याच वाटीच्या प्रमाणाने आता जेवढे शेंगदाणे घेतलेत तेवढ्याच वाटीच्या प्रमाणाने मी इथे सुकं खोबरं घेतलं आहे. एवढंच अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे. त्यानंतर हळद, त्याच्यानंतर लाल तिखट आणि मीठ. तर इतकं साहित्य आपल्याला लागणार आहे भरली मिरची करण्यासाठी. तर आता आपण पहिल्यांदा काय करूया, पहिल्यांदा आपण हे जे शेंगदाणे कच्चे आहेत ते शेंगदाणे आधी आपण भाजून घेऊया. प्रथम पॅन गरम करत ठेवला आहे गॅसवरती. तर मी आता इथे शेंगदाणे हे टाकते, शेंगदाणे आधी भाजून घेते. आपले मस्तपैकी भाजलेत. तर आता आपण काय करूया, जे बेसन आहे हे बेसन आधी आहे बेसन पण पॅनमध्ये थोडंसं आपण भाजून घेऊया. तर आता मी हे बॅ बेसन पॅनमध्ये टाकते. जास्त करपवायचं नाही, थोडंसं आपल्याला गरम करायचं. बेसन पण भाजलं आहे थोडंसं, म्हणजे एकदम असं करपवलं नाही, थोडंसं असं ब्राउनिश थोडंसं केलं आहे, ब्राऊन थोडंसं. शेंगदाणे पण भाजले. आता हे जे सुकं खोबरं आहे अर्धी वाटी, ते सुकं खोबरं पण मी थोडंसं याच्यात भाजून घेते. खोबरं पण भाजून घेतलं आहे, जास्त करपवलं नाही आहे, थोडंसं एक थोडंसं ब्राऊन असं होईल अशा पद्धतीने मी भाजून घेतलं आहे खोबरं. तर आता आपलं खोबरं पण भाजलं आहे, इथे आपला बेसन पण भाजलं आहे, त्याच्यानंतर शेंगदाणे पण भाजले. तर आता आपण मिक्सरमध्ये सगळं ग्राइंड करून घेऊया. पण आपल्याला सुकं खोबरं आधी मी बारीक करून घेणार आहे. म्हणजे हे जास्त बारीक करायचं नाही, एकदम साधारणसं बारीक करायचं आहे, थोडं दाणेदारच ठेवायचं आहे. म्हणून मी पहिल्यांदा सुकं खोबरं हे बारीक करून घेते आधी मिक्सरला.
हे बघा, अशा प्रकारे मी खोबरं बारीक करून घेतले, म्हणजे जाडसरच आहे, जास्त असं बारीक केलं नाही, थोडंसं एक साधारणसं असं केलं आहे, दाणेदार असं राहावं, कारण का मोठं वगैरे होतं थोडंफार, म्हणून मी थोडंसं आपलं बारीक करून घेतलं आहे. तर आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे जे शेंगदाणे आहेत ते बारीक करणार आहे. शेंगदाणे, त्याच्यानंतर हे जिरं, जिरं पण यातच टाकायचं आपल्याला. त्याच्यानंतर हे धना पावडर हे पण आपण यातच टाकूया, म्हणजे चांगले ते शेंगदाण्याबरोबर ते पूर्ण मिक्स होऊन येते. आणि जे आठ दहा लसूण पाकळ्या आहेत ते घालूया. त्यानंतर लाल तिखट जे आहे आपला घरगुती मसाला तो घालून घ्यायचा आहे. तर या मिरच्या जास्त तिखट नसतात, तर आपण आपल्या अंदाजे ज्याला जसं तिखट आवडतं तशाप्रमाणे तुम्ही घालू शकता. तर मी दीड चमचा मसाला घालते. त्यानंतर याच्यात मीठ घालायचं आहे आपल्याला, म्हणजे मीठ पण चांगलं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर ही जी कोथिंबीर आहे थोडीशीच आहे माझ्याकडे, तर मी तेवढी कोथिंबीर घालून घेते. तर हे सगळं मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी शेंगदाणे बारीक करून घेतलेत, म्हणजे जास्त बारीक केले नाही आहेत, असे थोडेसे बघा हे पण थोडेसे असे दाणेदार वगैरे राहतील अशा प्रकारे ठेवले. तर आता हे कसं मी मसाला वगैरे यामध्येच टाकल्यामुळे ते पूर्ण शेंगदाण्यामध्ये ते मिक्स झाले. तर आता आपण काय करायचं, जे आपले हे आहे खोबरं जे आपण भा बारीक करून घेतलं ते खोबरं पण आपण यात टाकायचे आणि जास्त फिरवायचं नाही, थोडंसं एक मिक्स कर करायचं, त्याच्यात एकजीव होऊ द्यायचं आणि मग आपण ते स्टफिंग काढायचं. बघा, मी खोबरं पण यामध्ये मी घालून घेतले. आता जे बेसन आहे भाजलेलं बेसन ते पण मी यामध्ये मिक्स करते. आता हे पूर्ण आपल्याला एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर आपण हे प्लेटमध्ये काढून मग मिरचीमध्ये स्टफ करणार, भरून घ्यायचे आपल्याला. हां, जे आपल्याला मिरचीच्या आतमध्ये सारण भरायचे ते मी आता रेडी करून घेतले. अशा प्रकारे आपण हळद टाकूया आणि मिक्स करूया. थोडीशी मी आता हळद घालून घेते. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आपण, जास्त हळद घातली नाही मी. आणि त्यानंतर हे जे सगळं आहे ना ते आपल्याला मिरचीमध्ये भरून घ्यायचे. अशा प्रकारे मिरचीमध्ये मी भरून घेते स्टफिंग. बघा, मी अशा प्रकारे सगळं सारण या मिरचीमध्ये असं भरून घेतलं आहे.
O
आणि इथे पॅनमध्ये पण मी तेल गरम करत ठेवलं आहे.
M K K
बघा, तेल घातलं आहे मी, तेल थोडं जास्तच घातलं आहे कारण काही आपल्याला मिरच्या पूर्ण भाजून घ्यायच्या चांगल्या, त्यामुळे तेल मी थोडं जास्त घातलं आहे.
L.
हे बघा, मिरची मी याच्यात घालून घेते.
साईडून भाजले बघा थोडं. तर आपल्याला चारही साईडने आपल्याला भाजायला पाहिजेत. तर आता मी जरासं असं आपल्याला पलटून घ्यायचं आहे ते, म्हणजे दुसऱ्या साईडने पण आपलं भाजलं जाईल चांगलं. तर आपल्या अशा प्रकारे मिरच्या मी दोन्ही बाजूने भाजून घेतल्यात बघा. इकडे पण भाजल्यात आणि इथे पण भाजल्यात चांगल्या मिरच्या. ही पण बघा मस्तपैकी भाजून आतलं सारण पण भाजून मस्तपैकी तयार झाले बघा. मस्त सारण भाजले. तर आपण भाकरीबरोबर नुसती जरी खाल्ली तरी चवीला खूप छान लागते. चपातीबरोबर पण तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते. जर आपल्याकडे काही भाजीला नसेल तर अशा प्रकारे मिरच्या आपण आणून ठेवल्या तर दोन दोन मिरच्या जरी तळून या फ्रीजमध्ये ठेवल्या तर नंतर आपण जेवताना गरम करून जरी खाल्ल्या तरी ते कधी भाजी नसेल तरी तुम्ही खाऊ शकता. त्यांना मी दिले आता टेस्ट करण्यासाठी. आता कशी झाली आहे मिरची? <laughs> छान झाली ना? आत्यांना असे मिरची वगैरे खूप आवडते. तर भाजी आज आम्ही काही बनवली नाही आहे, तर सगळ्यांना आज मिरची, डाळ आणि भाकरी असं आमचं जेवण आहे आणि भात. तर आत्या भात खात नाही म्हणून त्यांना भाकरी दिली आहे खाण्यासाठी. आपली रेसिपी तयार झाली आहे आणि मी टेस्ट करायला पण दिली आहे. तर आत्यांना पण ही रेसिपी खूप आवडली आहे. तर तुम्हीसुद्धा ट्राय करा. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.